मावळवीत विश्वाभासू नवल उदयला चंडांशू अद्वयाब्जिनी विकासू बंधू आता. प्रस्तुत प्रवचन रूपी सेवेकरता आलेली जी ओवी ती 16व्या अध्यायाची प्रारंभाची म्हणजे 1 नंबरची ओवी. आणि संपूर्ण ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबारायांनी आपल्या सद्गुरूंचं स्तवन केलेलं आहे. आरंभाला किंवा जिथं जिथं विषय मिळेल तिथं तिथं ज्ञानोबाराय आपल्या सद्गुरूंच्या विषयी हृदयामध्ये असणारा जो प्रेमभाव आहे, एकविध भाव आहे, तो विशेष रूपाने वेगळ्या वेगळ्या अंगातून प्रगट करतात. प्रस्तुत असणारी जी ही सेवा आहे ती सद्गुरू मालकांची सेवा आहे. पण कृपा कटाक्षे न्याहाळिले आपुल्या पदी बैसवी. सुरुवातीपासून कालपर्यंत तुम्ही जी प्रवचन ऐकलीत ते श्रीगुरुदादांचे कृपापात्र असणारे आपल्या फडावरील ज्येष्ठ वारकरी आणि फडावरील व्यक्तींचा असणारा हा विशेष गुण आहे, ती घरी कोण आहे हे सेवेमध्ये दाखवत नाही. बाहेरील गरिबी आणि श्रीमंती फडावर सेवेत दाखवत नाही. पण स्वामीची या मनोभावा न चुकीजे ही परमसेवा, अशा परमसेवेचा जो लाभ असतो तो घेण्याकरता म्हणून काही पुरुषांचा, काही व्यक्तींचा, काही स्त्रियांचा म्हणजे आवर्जून त्याच्याकरता जन्म झालेला असतो. कारण संकल्पना तशी केलेली असती, घेईन मी जन्म, आम्ही हेच करू. मग ते प्रारब्ध योगामध्ये श्रीमंती एका गरिबी याच्याशी काही घेणं देणं नाही. शासकीय असणारे नोकरदार, मोठ्या पोस्टची एक नोकरी केलेली आहे त्यांनी. हा काय प्रवचनात सांगायचा विषय नाही, पण त्याच्यावरून पुढची नोकरी म्हणजे श्रीगुरुदादांच्या आश्रयामध्ये जीवन घालवलं आणि ज्ञानेश्वरी मुखोद्गत करण्याचा संकल्प मनामध्ये ठेवून हा ज्ञानेश्वरी ग्रंथ पाठ केला. असे फडावरील व्यक्ती अधिकारी.
समाजामध्ये सेवकाचं जगणं हे येड्यासारखं असलं पाहिजे. तुकाराम महाराज पंढरपूरला निघाले असं देहूमध्ये त्यावेळेस कोण म्हणत नव्हतं. हा, तुकाराम महाराज आता पंढरपूरला निघाले असं म्हणत नव्हते. प्रपंचावर पाणी सोडून येडं पंढरपूरला निघाले. आणि मग तुकाराम महाराज बी म्हणायचे, येडा झालो येडा झालो येडियाच्या गावा गेलो. पण आत्ताचा जो काळ आहे, तुकोबा राय पंढरपूरला निघाल्यानंतर एकही व्यक्ती घरात थांबत नाही आणि तुकोबारायांना एकटं पंढरपूरला जाऊ देत नाही. सोहळ्यामध्ये लाखाच्या पुढं माणसं कुठं चाललात त्यांचं सांगणं असतं, तुकाराम महाराजांच्या बरोबर आम्ही पंढरपूरला निघालो. हा विशेष भाव आहे संप्रदायातला. ज्ञानोबारायांचं सांगणे, पिशेपण मिरवी आवडोनी, चातुर्य लपवी महत्व हरवी आणि पिशेपण मिरवी आवडोनी. आणि हे आवडून आवडीनं वेड होणं हे खूप मोठं वाईट आहे. सहजासहजी तुम्ही त्या भूमिकेमध्ये नाही उतरणार. त्या भूमिकेमध्ये उतरण्याकरता म्हणून तुम्हाला पहिला जो ठेचून काढावा लागणार तो विटाळशी असणारा अहंकार. अवघड आहे आणि नेमकं तेवढंच होत नाही, जे व्हायला पाहिजे ते होत नाही. लाजू नाही म्हणलं का नाही, कीर्तनात धोतर घालायला लाज वाटतेच. आता ही तर सगळी चोपदार उभा राहिलेला कसा असतो, धोत्रावरच असतो. पकवाजा उभा राहिलेला धोत्रावरच असतो. गायन करणारा धोत्रावरच असतो. व्यासपीठावर बसणारा धोत्रावरच असतो. सगळी धोत्रावर असतात तरी सुद्धा धोतर घालायला लाज वाटते बरं का. सगळेच आहेत, एकटा असल्यावर एक निराळ आहे, लाज वाटते, भय निर्माण होतं, शंका तयार होते आणि मानाची हाव हृदयामध्ये उभा राहते. ज्या ह्या गोष्टी नसायला पाहिजेत, लाज, भय, शंका, दुराविला मान, पण आवर्जून ते होत नाही. निंदनीय जीवन कुणाचं आहे असं तुकोबारायांना विचारलं का नाही, तुकोबारायांनी स्पष्ट सांगितलं, ज्याच्या हृदयामध्ये अहंकार आहे त्याचं जीवन निंदनीय. प्रमाण सांगितलं, अहंकार तो नासा भेद जगी निंद्य ओवळा. त्याच्यासारखा निंदनीय जीवन जगणारा दुसरा कुणी नाही. पण तेवढं मात्र होत नाही.
थोडं कीर्तन सांगायला आलं, थोडं प्रवचन करायला आलं, थोड्या चाली म्हणायला आल्या, थोडा पखवाज वाजवायला आला, एक दोन मुक्काम दिंडीत चालता आलं तरी सुद्धा मिया चाललो. अवघड आहे बाबांनो. आणि हे मी माझे ओखटे आहे देवा, हे सगळं शास्त्र भगवंताच्या हृदयातून प्रकट झालेलं शास्त्र आहे. आणि तुम्हाला सद्गुरु कृपेतून मिळालेली संधी आहे आणि त्याच्यावर देवानं सांगितलेले आहे, घ्या कोणी अधिकारी होऊन घ्यायचं असलं तर, कोणी व्हा रे अधिकारी त्याशी हरी देईल. मग काय घेऊ वाटते तुम्हाला? पखवाज घ्या, गायन घ्या, कीर्तन घ्या, प्रवचन घ्या, दिंडीत चालणं घ्या, दिंडीत सांभाळणं घ्या, चोपदारकीची काठी घ्या, नाही काय जमलं ना ताट घेऊन जेवण तरी करा. अधिकार देवाने दिलेला आहे. पण थोडा जरी अहंकार झाला, याच्यातला मी दोषी सांगणार, थोडा जरी अहंकार झाला, कुणीही असू द्या, कुणीही असू द्या, त्याच्या जीवनामध्ये पुढं अंधार आहे. ते शंकराचार्यांना समुद्राच्या काठावरती त्यांची काय असेल एक सभा भरलेली असेल काय म्हणून धर्मपीठ तयार केलेलं असेल आणि तिथं शंकराचार्य गेले. तिथं गेल्यानंतर शिष्य मंडळींच्या मधल्या एकानं स्तुती करताना म्हणलं की आज सागराची आणि ज्ञानसागराची भेट झाली. सागर म्हणजे समुद्र, समुद्राची आणि कुणाची? ज्ञानाचे सागर असणारे म्हणजे शंकराचार्य यांची भेट झाली. पटकन शंकराचार्य उठले, दंड होता हातामध्ये आणि त्या सागराचं पाणी लाट आल्याबरोबर त्याच्यामध्ये तो दंड बुडवला आणि काठीला किती पाणी लागलं? थोडकं पाणी लागलं. आणि शंकराचार्य म्हणले, या काठीला लागलेलं जेवढं पाणी आहे ना तेवढं सुद्धा ज्ञान आणखीन माझ्याकडे आलेलं नाही. किती लागलं होतं? म्हणून ज्ञानसागर हे म्हणताना म्हणत असतील ज्ञान सूर्याची ज्ञान आणि ज्ञान सिंधूची भेट, ते आपल्या आपल्यामध्ये. गायन आचार्य, मृदंग आचार्य, प्रवचनाचार्य, कीर्तनाचार्य हे आपलापून आपलापून ते आपल्या आंतरिक समाधानाकरता, पण सगळं पोकळ आहे.
जेवढा मूर्ख व्हाल सद्गुरु सेवेमध्ये तेवढा अधिकार श्रेष्ठ जातो. आणि ती करण्याची भूमिका हृदयामध्ये धरून त्यांच्या आज्ञेनं एक मूर्ख आज प्रवचनाला बसलेले. <laughs> मूर्ख. आणि काय नाही, मागं नाही आणि पुढं नाही, आणि अशी रिकामी गाडी डांबरी रोड नसलेल्या फुपाट्याच्या रस्त्यानं पळवली का नाही त्याचा मागं नुसता धूरच असतो. फुपाटा म्हणजे तुम्ही काय म्हणता? धुरळा. तसा नुसता आमच्या सेवा म्हणजे नुसता धुरळा. काय आमच्या मागं चालणारे सगळ्या डोळ्यामध्ये धूळच त्यांच्या. तुम्ही डोळ्यात धूर भरून घेऊ नका. नका डोळे धूर भरून काय राहू. भाग्योदयन बहु जन्मे समर्जिता असं म्हणा. एक पूर्वजन्मात प्राण जात असताना केलेला संकल्प की मला यांची सेवा घडावी. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. माझा संकल्प प्राण जाताना तसा झालेला असावा म्हणून सद्गुरूंचा आश्रय. आणि मग काय असतं, न पोहता येणाऱ्या व्यक्तीला जरी पाण्यात ढकलून दिलं तर काय करायचं असतं? हातपाय मारायला पाहिजे ना, बुडाला तरी सुद्धा मारायला पाहिजेत हातपाय. आता तसं दुर्बळ या वृत्तीतून जन्म झालेला आहे आमचा, पण अधिकार एवढाच आहे, आम्ही तुम्हा महात्म्यांचं सेवक आहेत. तुमचे मी दास, संतांचे दुर्बळ. दुर्बळ म्हणूनच जन्म झाला. फक्त बळाची भूमिका एवढीच की आम्ही महात्म्यांचा सेवक झालो. आणि मग तुका म्हणे सेवे माझे संकल्प वेचावे. प्राण जात असताना मनामध्ये तोच संकल्प असावा की घेईन मी जन्म, मग होत कल्पवरी. तुकोबरायला देव म्हणाले, अहो या संकल्पनेतनं देह ठेवाल तर पुन्हा पुन्हा जन्माला यावं लागेल. तुकोबाराय म्हणले कल्पपर्यंत जन्म नव्हता. मग होत कल्पवरी सुखे गर्भवास हरी. पण एवढं कर, मजदास करी त्यांचा, संत दासांच्या दासांचा.
महाराजांनी त्यांच्या अभ्यासपूर्ण वृत्तीतून तुम्हाला काय सुरुवातीपासून प्रवचन हे आशीर्वचन सांगितली, पण त्यांचा जो नित्याचा विषय होता मालकांच्या आज्ञेनं तो आज मला बदलायला सांगितला. आणि मग आम्ही दुसरं काय सांगावं सांगा. कीर्तनाला उभा राहिल्यानंतर नाम घेऊ नाम देऊ, नाम विठोबाला वाहू. एक नामाचं महत्व सांगायचं, प्रवचनाला बसलं की महात्म्यांचं महत्व सांगायचं. या दोन गोष्टीच्या पलीकडे जास्त बुद्धी चालवायला गेलं की कधी कीर्तन कुठं गेलं हे आम्हालाच कळत नाही. आणि म्हणून हा 16वा अध्याय आणि त्या 16व्या अध्यायातील ही प्रथम क्रमांकाची ओवी सेवेसाठी आलेली आहे. या ओवीच्या माध्यमातून ज्ञानोबारायांनी आपल्या सद्गुरूंचं यथार्थ स्तवन केलेलं आहे. पण गंमत अशी आहे, ज्ञानोबारायांनी सद्गुरूंची स्तुती करण्याकरता दृष्टांत दिला तो म्हणजे सूर्याचा दृष्टांत दिला. आणि याच्यातली दुसरी भूमिका, सूर्याचा दृष्टांत दिला खरा, पण सूर्याचा दृष्टांत देत असताना सूर्याला कमीपणा दिला, कमीपणा दिला. आणि असं घडू नये, संप्रदायाचा मूळ नियम हा आहे.